दुर्वास तुम्हाला माहिती आहे, ते भयंकर भयंकर तपस्वी महात्मे दुर्वास मुनी. काय ते भयंकर तपस्वी महात्मे दुर्वास मुनी. त्या दुर्वासांनी पाहिलं, इंद्राकडे पाहिल्यानंतर इंद्राला शापच दिला महाराज. इंद्रा उन्मत्त झाला, स्वर्गाचं सुख भोगून सत्ता प्राप्त झाल्यावरती उन्मत्त झाला. जा, ज्या सत्तेचा तुला अहंकार आहे ती सत्ताच तुझी नष्ट होईल, तुझं सर्व समुद्रात जाईल. हो, एखाद्या माणसाचं पद जाऊ द्या तुम्हाला, त्याला जाऊ द्या त्याचं पद. निवड पहा तुम्ही, नुसतं सरपंच पद गेलं तरी माणूस असा होऊन जातो, कातेल सापणं माईक होई असतो. पद लय खतरनाक राहतं. पद, प्रतिष्ठा, सन्मान खतरनाक राहतं, माणसाला झोपू देत नाही ते. इंद्र बेचैन झाला, नारायणाकडे गेला. सर्वांनी निर्णय घेतला. थोडक्यात सांगतोय, समुद्र मंथन सुरू केलं. भगवंताने काय केलं, तो पर्वत होता, कोणता पर्वत? मेरू, मंदराचल. तो मंदराचल पर्वत उचलला भगवंताने, गरुडाच्या पायामधून उचलला त्याला आणि समुद्रात आणला. वासुकी नागाचा सर्प केला आणि त्याच्यामध्ये एक साईडला इंद्र म्हणजे देव, एका साईडला दानव, अशा पद्धतीची सृष्टी, आपला समुद्र मंथन सुरू झालं. एका साईडला देव आहेत, एका साईडला दानव आहेत. हो, मग समुद्र मंथन सुरू झालं. त्या समुद्र मंथनातून 14 रत्न निघालेत. मला तेवढंच सांगायचंय. समुद्र मंथन तुमचं तयार आहे, पाठ आहे तुमचं. कोणते कोणते 14 रत्न निघालेत बरं? कोणते कोणते 14 रत्न निघालेत त्याचं वर्णन करत असताना पहा, तिथून लक्ष्मी निघाली. काय निघालं? लक्ष्मी निघाली. धनवंतरी चंद्रमा, श्लोकच येतो. कामधेनू नावाची गाय निघाली, कामधेनू. ऐरावत नावाचा हत्ती, कामधेनू. वारणी नावाची दारू, हालहाल नावाचं ईश, धनवंतरी, चंद्रमा, सारंग नावाचं धनुष्य, पुन्हा असे 14 रत्न निघाल्यात आणि त्याच्यातूनच विष निघालं. विष तिथूनच निघालं आणि लक्ष्मी तिथून निघाली. आता पहा, तिथे समुद्र मंथनाचं वर्णन करत असताना सर्व तिथं आहेत. लक्ष्मी ज्यावेळेला निघाली, समुद्रकन्या मी सांगून गेलो की नाही? आपण म्हणतो की नाही, म्हणता की नाही तुम्ही सकाळी उठल्यावरती?
फोन कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले तू सरस्वती, करमध्ये तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. समुद्रवसने देवी. बरोबर आहे का? कुठे राहते लक्ष्मी? पर्वतस्तन मंडले. समुद्रात राहणारी लक्ष्मी समुद्रातून बाहेर आली. समुद्र मंथन झालं, 14 रत्न बाहेर पडलेत. त्याच्यामध्ये वेडे लोक आहेत. फोन ओपन केला, कथा चालू आहे, समजलं पाहिजे ना. लक्ष्मी बाहेर आली. लक्ष्मीच्या हातामध्ये अशी सुंदर माळ आहे, अविवाहित आहे. तिथे इंद्र आहे, चंद्र आहे, शुकाचार्य आहेत, व्यास आहेत, दत्तात्रय आहेत, परशुराम आहे, भोले बाबा आहेत, ब्रह्माजी आहेत, सर्व आहेत तिथे. रथी महारथी दिग्गज आहेत. हातामध्ये माडा आहे. तिथे एकाला विचारलं, एक प्रतिहारी म्हणजे सेवक, त्या सेवकाला सांगितलं लक्ष्मीने, बघ रे म्हणे मला लग्न करायचंय, माझ्या योग्य जो वर असेल त्याच्याबरोबर मला लग्न करायचंय. मग त्याने सांगितलं म्हणे हे आहेत. म्हणे हे कोण आहेत? म्हणे हे दत्त आहेत, 3 शिर आहेत, 6 हात आहेत. हे नको गड्या म्हणे, यांच्याशी मला लग्न करायचं नाही. म्हणे मग हे आहेत परशुराम. म्हणे आई नको आहे, हा गरम डोक्याचा माणूस आहे, गरम डोक्याचा केव्हाही घातक ठरू शकतो. कारण शास्त्र असं आहे, एक श्लोक असा आहे, कन्या वरयते रूपम माता वित्तम पिता श्रुतम बंधू कुल इच्छिती मिष्टान्न इतरे जना. कन्या जी असते, मुलगी असते, तिला मुलगा कसा पाहिजे? सुंदर पाहिजे, देखना पाहिजे, चार चौघ्यांमध्ये फिरवणारा पाहिजे, त्याच्याकडे मोटरसायकल पाहिजे, चार चाकी पाहिजे, हो चांगला पाहिजे, सुंदर पाहिजे, उंच पाहिजे. कन्या वरयते रूपम, मुलगी त्या मुलाच्या रूपाला भाडते. कन्या वरयते रूपम, पण त्या मुलीची आई काय पाहते? माता वित्तम, ज्या बाईला मुलगी द्यायची ती पाहते त्याच्याकडे पैसे किती आहेत, त्यांच्याकडे बँक बॅलन्स किती आहे, शेती किती आहे, हा, माता वित्तम पिता श्रुतम. जो बाप असतो मुलीचा तो पाहतो घर चांगलं आहे का, यांचे संस्कार चांगले आहेत का, हलके आहेत का, भारी आहेत का, हे सर्व पाहतो, त्याला बाप म्हणतात. आणि बंधू काय पाहतो? बंधू कुलइच्छिती. भाऊ सांगतो मला ज्याला बहीण द्यायची तो दारू पितो का, त्याचं बाहेर काही आहे का, का कोणाकडून पैसे घेतले आणि बुडवण्याची नीती आहे त्याची. बंधू कुल इच्छितीन. इतर लोकांना विचारा, इतर लोक सांगतात हो दीदीचं लग्न करतायत, हा म्हणे घरी करतायत का, म्हणे हा, मग पंगत कसा नाही आहे. मिष्टान्न इतरे जना हा. तसं लक्ष्मी सांगते गड्या, प्रतिहारी सेवक हे परशुराम नको आहेत म्हणे. मग हे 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 म्हणे हे हे जे दिसत आहेत ते म्हणे हे कोण आहेत, म्हणे भोले बाबा आहेत. म्हणे हे नको आहेत, हे मशानामध्ये राहतात, अंगाला विभूती लावलेली आहे, गळ्यामध्ये सर्पाची माळा आहे, कपाळावरती चंद्र आहे, बरं कपडे व्यवस्थित नाही आहेत, वाघाचं चामडं आहे, हे नको म्हणे बाबा. आणि कधी कधी हे विष सुद्धा पेतात, यांचा कंठ निळा झालाय, यांना निळकंठ म्हणतात, हे नको आहेत, हेही नको आहेत मला. म्हणे मग हे दिसत आहेत ते इंद्र नको, हा इंद्र सुंदर आहे पण हा राजकारणी आहे, आणि राजकारणी आहे तो नको आहे, आणि त्याचं आयुष्य कमी आहे. इंद्राचं आयुष्य सांगू का तुम्हाला? ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये 14 इंद्र मरतात. ज्ञानोबाराय म्हणतात देहाच्या पुरंदरे 14 जाती. म्हणे येई नको आहेत मला. मग इंद्र नको, दत्तात्रय नको, परशुराम नको, महादेव नको. म्हणे हे ब्रह्मदेव आहेत, म्हणे हे नको हे ब्रह्मदेव नको म्हणे, त्यांना 4 शिरं आहेत, चतुरानंद म्हणतात त्यांना, ते नको म्हणे. मग ते ते ज्यांचा पितांबर पिवळा आहे ते ते पाहिजेत. त्यांनी लक्ष्मी पाहून मान फिरवले. कोणते बोला ना? भगवान नारायण मान फिरवले. म्हणे त्यांच्याबद्दल नाही सांगता येत, अरे ते चांगले दिसत आहेत, ते शांत आहेत, सुंदर आहेत, गोड आहेत, ते पाहिजेत. तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा. वेडो वेडा व्हावा पांडुरंग, वेडो वेडा व्हावा पांडुरंग. तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा. तो पाहिजे म्हणे मला. म्हणे ते खतरनाक आहेत, त्यांच्याबद्दल मी सांगू शकत नाही. अरे लाईन लाव, लक्ष्मी सांगते त्यांच्याबरोबर मी लग्न करायला तयार आहे. पोहोचला तिथे तो प्रतिहारी सेवक पोहोचला. नारायणा असं असं मत आहे. भगवान सांगतायत लक्ष्मी मी तुझ्याबरोबर लग्न करेल, पण माझी एक अट आहे. काय अट? कायम माझ्या पायाजवळ राहावं लागेल, डोक्यावर बसायचं नाही. काय सांगतोय मी? पायाजवळच राहावं लागेल, डोक्यावर बसायचं नाही. पायाजवळची वस्तू जर डोक्यावर गेली महाराज तर उतारणाऱ्याला त्रास होतो. उतारणाऱ्याचे असे हाल होतात विचारूच नका. ज्याला अनुभव येतो बरोबर त्याला करण समजून जाईल ते काय करणे असं. लक्ष्मीने कबूल केलं. पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती, तिसी यावे का कुलती, तिसी यावे का कुलती. पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती, वेगी अनावा तो हरी, अनावा तो हरी. लक्ष्मीनं कबुली दिली आणि मग लक्ष्मी नारायण भगवंताचा विवाह झाला. बोलो लक्ष्मी नारायण भगवान. वामन भगवंताचा जन्म आपण आज सांगितला, नरसिंह भगवंताचा जन्म सांगितला, वराह भगवंताचा जन्म सांगितला, भगवान नारायण लक्ष्मी नारायणाचा लग्न विवाह म्हणजे आज सांगितला. 14 रत्नाची कथा सांगितली, समुद्रातून निघालेले 14 रत्न. आता ते पहा, हे सांगता सांगता आपला टाईम होईल. हो, अजून काही चरित्र बाकी आहेत. इथपर्यंत आपल्याला सांगून इथपर्यंत पोचलो. हे सृष्टी विस्ताराचीच कथा आहे, कोणापासून कसे निर्माण झालेत. हो, तदनंतर इथे चरित्र आलेले आहेत. आजामिडाचं चरित्र आलेलं आहे भागवतामध्ये, आजामेड व्याख्यान आहे, आजामेडाचं चरित्र आहे. त्यानंतर पापी अजामिल गजगन काहू, गज म्हणजे गजेंद्र चरित्र आहे. गजेंद्र मोक्ष भागवतातला प्राण आहे. हत्तीची कथा आहे, थोडक्यात सांगतो. एक हत्ती होता, इंद्रधुम्न नावाचा राजा होता मागच्या जन्मातला. थोडक्यात सांगतो, जाऊ द्या. तो हत्ती आपला परिवार घेऊन जलक्रीडा करण्याकरता एका सरोवरामध्ये आला. इंद्राची आपला हत्तीची ताकद पाण्यामध्ये कमी असते आणि मगरची ताकद जास्त असते. नक्र म्हणतात त्याला, नक्र. त्या नकरानं पाय धरला. त्यांचं मागच्या जन्माची कथा आहे, पण मला आता एवढा टाईम नाही आहे म्हणून मी ती काही कथा सांगू शकत नाही, फक्त संगती लावून पुढे चालतो. नकराची कथा आहे. तो हत्ती आपला परिवार घेऊन आलेला आहे आणि जलविहार करत असताना व त्या सरोवरामध्ये जलविहार करत असताना नकरानं पाय पकडला. बऱ्याच दिवसपर्यंत पहा तिथे सर्व सोडून गेलेत त्यांना. बऱ्याच दिवसपर्यंत त्यांचं युद्ध चाललं दोघांचं. हा सोडेना आणि हत्तीला निघता येईना. त्यानं तिथून फूल उचललं आणि भगवंताच्या नावानं ती दिशा पाहून फेकलं. भगवान आलेत आणि गजेंद्राचा उद्धार केला. हो, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई. आता गजेंद्र याचा अर्थ असा आहे, नक्र म्हणजे काड. डोंगरीजी महाराजांनी अर्थ लावला, नक्र म्हणजे काड. ज्यानं पाय धरलाय गजेंद्राचा तो काडरूपी नक्र आहे. आणि जो गजेंद्र आहे, तो जो हत्ती आहे तो जीवरूपी हत्ती आहे. आणि ज्या सरोवरामध्ये ते युद्ध चालू आहे त्याला संसाररूपी सरोवर म्हणतात. जीवरूपी हत्ती, काडरूपी नक्र आणि संसाररूपी समुद्र याच्यामध्येच कुस्त्या चालू आहेत. काय याच्यामध्येच चालू आहे सर्व. तुकोबारायांचा एक अभंग आहे. अमोलिक जाती वय आता तरी धरी स्वय, असा काय नर जन्म मिळेल पुन्हा. तुका म्हणे एक करा हरिचरण दृढ धरा, चुकवी 84चा फेरा यमयातना.
किती करसी हवजा मौजा, केव्हा येईल ये महाराजा, काढील प्राण तुझा निज सदना. किती करसी हवजा मौजा, केव्हा येईल ये महाराजा, काढील प्राण तुझा निज सदना. अमोलिक जाती वये आता तरी धरी सोय. एक एक आयुष्याचा एक एक क्षण वाया जातोय, आता तर सोय धर. अमोलिक जाती वय आता तरी धरी सोय, असा काय नर देह मिळेल पुन्हा. तुम्हाला गॅरंटी का असं की पुन्हा आपण नर जन्माला येऊ? हो, जळगाव जिल्ह्यामध्ये जीव, धरणगाव तालुक्यातच येऊन पष्टाणाला जीव, असं काही बॉन्ड आहे आपला? नाही महाराज. सहज आपल्याला देह प्राप्त झाला. काही लोकांना देह मिळाला पण कडाला नाही, काही लोकांना मिळाला पण कडाला नाही, काहींना कडाला पण मिळाला नाही, आणि काहींना कडाला सुद्धा आणि मिळाला सुद्धा. ज्यांना कडाला सुद्धा मिळाला सुद्धा ते संत आहेत. तुम्हा आपल्याला मिळाला पण आपल्याला कडाला नाही. हो, इंद्राधिक देवांना कडाला पण मिळाला नाही. तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्या, मनुष्यत्व, मुमुक्षत्वम, महापुरुष संश्रयात. महापुरुषाची भेट, मनुष्यत्व आणि मुमुक्षत्व. दुर्लभो त्रयमेवैतत्. तीन गोष्टी दुर्लभ आहेत. हो, सहज हा देह प्राप्त झाला. पावला हा देह काग टाळी न्याय, न घडे उपाय घडू आले. कबीर महाराज म्हणतात, औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया नाक जमाना खोया. मेरा मेरा सब ही मेरा जन्म भर मिलाया. हा लख 84 गिरकी मारे, लख 84 गिरकी मारे, यही फल पाया, यही फल पाया. औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, काया पिया सुख से सोया नाक जमाना खोया, काया पिया सुख से सोया नाक जमाना.
खाया पिया सुख से सोया, नाग जमाना खोया, कमल मुख राम भजन को दिया. अशी गोष्ट आहे महाराज. म्हणून त्या गजेंद्राचं वर्णन करत असताना तो जीवरूपी गजेंद्र भगवंताला शरण आला आणि काळरूपी नकरापासून भगवंताने त्याचं संरक्षण केलं आणि संसाररूपी समुद्रातून त्याला तारलं, असा त्याचा अर्थ आहे. गजेंद्र मोक्षाची कथा आहे. त्यानंतर सूर्यवंशाचं वर्णन आहे. आता सूर्यवंशाचं वर्णन करत असताना अनेक तिथे आलेले चरित्र. आता थोडंसं आपण कालच्या सत्रा म्हणजे उद्या पाहू ते चरित्र. आता काही मला सूर्यवंशाच्या चरित्राकडे लक्ष द्यायचं नाही. हो, सूर्यवंशाचं चरित्र आहे. राम सूर्यवंशात जन्माला आले. हो, रामा पुरुषोत्तमा नर हरे नारायणा केशवा गोविंदा गरुडध्वजा गुरुनिधी दामोदर माधव श्रीकृष्ण कमलापती शिवरंजनी रघुपती सीतापती श्रीपती वैकुंठाधिपती चराचरपती लक्ष्मी माधव राम तपोणम दिगमनम अंत्वानम मृगम कांचन वैदारणम जटाई मरणम शुक्र संभाषणम. रामवंशाचं वर्णन आहे. राम, मी बोलून गेलो सुरुवातीला, रामसारखा राजाने, रामसारखा शत्रूने, रामसारखा मित्राने. राम 59वा पुरुष सूर्यवंशामध्ये. सूर्यवंशामध्ये अनेक राजे जन्माला आलेत. हरिश्चंद्र सारखं सूर्यवंशात जन्माला आलेत, मानदातासारखं सूर्यवंशात जन्माला आलेत. न्याय हो शिबी राजा, न्याय शिबी राजा, हो स्वतःचा मांस काढून देणारा शिबी राजा सूर्यवंशातच. मी सूर्यवंशाची कथा सांगणार आहे तुम्हाला, पण आता नाही. हो, सूर्यवंशामध्ये राघवेंद्र सरकारचं प्रगटीकरण झालं. राम मर्यादा पुरुषोत्तम आहे आणि कृष्ण चंद्रवंशामध्ये आलेत. रामचरित्र गोड आहे. राम ब्रह्म चिन्मया विनाशी, सर्व घट सब उर पुरबासी. राम सिया हरि बोल. नाना भाती राम अवतारा, रामायण शतकोटी अपारा. आता बंद करून घ्या, आता बंद करून घेते, आता भरपूर झालं. हा, बापूजीचे चांगले फोटो घ्या, दयाराम महाराजांचेच, बापूजी त्यांचे. हा मुद्दा आपला असा आहे, इकडे लक्ष द्या. राम सूर्यवंशामध्ये जन्माला आलेत. सूर्यवंशामध्ये राजा दशरथाकडे जन्माला आलेत. रामाचा अवतार झाला. आयवनी संभव प्रगटला हा राघव. मग रामचरित्र आहे, पण आपल्याला आज कृष्ण जन्म साजरा करायचा आहे. कृष्ण चंद्रवंशामध्ये जन्माला आलेत. चंद्रवंशाची कथा सांगतो तुम्हाला.
हो, चंद्र, चंद्राचा मुलगा बुध, बुधचा पुरुरवा. काय पुरुरवा? आणि पुरुरवाच्या वंशामध्ये ययाती सयाती असं वर्णन आलेलं आहे. आणि त्याच वंशामध्ये महाराज सुरसेन, सुरसेनचा मुलगा वसुदेव आणि वसुदेवाचा मुलगा श्रीकृष्ण. आता हे सुद्धा आपण विस्तारानं कालच्या दिवशी सांगू. आपल्याला उद्या सांगावं लागेल की नाही हे चरित्र आपण उद्या सांगू. आता बंद करून द्या बाबा. आता भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चरित्र आपल्याला सांगायचं आहे. आता आपला कृष्ण तयार आहे ना, इथं तो पांडा आणा. हे बघा.